बघा, हे मलाई सिल्कमध्ये एकदम सुंदर असं कॉपर डिझाईन आणि असं सुंदर असं भरलेलं डिझाईन मलाई सिल्कमध्ये, सुंदर असं मलाई सिल्कमध्ये आणि एकदम कॉटन आणि सिल्कमध्ये येणार. बघा, सुंदर असं तुम्ही बघू शकता डिझाईन आणि एकदम मऊ सिल्कमध्ये. म्हणजे जर कधी तुम्हाला एजेड लोकांना, जर कधी तुमच्या घरी तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, गिफ्ट म्हणजे जर कधी सासूबाईंना किंवा आईंना गिफ्ट द्यायचं असेल जी एजेड आहे, हे त्यांच्यासाठी पॅटर्न एकदम लाईट वेट आणि एकदम सॉफ्ट पॅटर्नमध्ये. आणि साडीची प्राइस फक्त 1650 रुपयाला. बघा, सुंदर असा डिझाईन तुम्ही बघू शकता कॉपर सिल्कमध्ये, पण तरी शाईन बघा ती किती गोल्ड जे आहे, कॉपरचे गोल्ड जे आहे ते कसं लाईट शाईन करता बघा, एकदम शायनी पीसमध्ये बघा. सुंदर असं डिझाईन पूर्ण ऑल ओव्हर भरलेली आहे, पूर्ण असं सॉफ्ट मध्ये. बघा, तुम्ही मटेरियल कधी हात लावला, फील कधी घेतलं ना, तर एकदम सॉफ्ट मध्ये.
व्योम व्योम सर म्हणताय लकी ड्रॉ कसा होईल?
मॅडम, लकी ड्रॉ होईल आता.
गौरव सर आले का आमचे?
गौरव सर आले की ते तुम्हाला सांगेलच. आणि हे बघा, सुंदर हा त्याचा ब्लाऊज पीस बघा.